नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझे स्वप्न यावरती निबंध पाहणार आहोत. माझी पण स्वप्न आहेत जशी तुमची आहेत. कोणाला डॉक्टर व्हायचं आहे तर कोणाला इंजिनियर. मला पहिल्यांदा तर एक भारत देशाची चांगली नागरिक बनून दाखवायचे हे स्वप्न आहे. ज्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शूरवीरांनी आपल्या जीवाचे बलिदान दिले त्या देशासाठी मला काहीतरी करायचं आहे. मला नेहमी वाटतं की देव आहे की नाही? जर तो असता तर या देशात कोणीच गरीब नसते. सर्वांना दोन वेळचे चांगले अन्न खायला मिळाले असते. सगळे आपल्या जीवनात खूप आनंदी असते. मी आणि माझी आई बागेत गेल्यावर नेहमी गरीब मुलांना खायला घेऊन देत असू. एक दिवशी बागेत गेल्यावर मी माझ्या आईला एक प्रश्न विचारला की देव असतो का? माझी आई म्हणाली की देवानेच आपल्याला घडवले आहे. आपल्यातच देव आहे. सर्वांची मदत एकाच वेळी करू शकत नाही. म्हणून त्याने माणसाला देवाच्या रूपात पृथ्वीवरती पाठवले आहे. मग मी विचारले की तो आपल्याला दिसत का नाही? माझ्या आईकडे माझ्या प्रश्नाचे उत्तर नव्हते. ती काहीच बोलली नाही. पण माझ्या डोक्यातला विचार जात नव्हता. मी माझ्या अंगात पण देव असेल मग मी त्याला बाहेर कसे काढू? माझे स्वप्न तर त्या दिवशी ठरले ते म्हणजे गरीब मुलांची स्वप्न पूर्ण करायची. गरिबांसाठी घरे बांधायची, त्या मुलांसाठी शाळा बांधायची. मला असे वाटते की जगात थोडीच माणसं असतात जी देशाच्या हिताबद्दल विचार करतात आणि मला त्या माणसांपैकी एक बनायचं आहे. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.